अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
आज तीन जोड्या आहेत आपल्या.
तीन जोड्या आहेत. कसा आहे बाजार मग आजचा?
बाजार थोडा मंदी आहे.
सध्या तर मंदीचे बाजार बनवायचा आता.
हा,
तीन जोड्या आणलेल्या आहेत आपण. कुठली खरेदी आपली आजची?
आपल्या गर्दी आहे पण घेणारे नाही.
बरोबर. कुठली खरेदी आपली?
आपली खरेदी राजपूर.
राजपूरची खरेदी. मित्रांनो पाहू शकता जोड्या पण चांगल्या आलेल्या आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहे.
माळवीमध्ये आहेत मित्रांनो.
एक नंबर जोडीची काय किंमत लावली मग?
हिची 85,000.
85,000 रुपये.
हो, द्यायची 80.
द्या घ्यायला कशी होईल? 80 पर्यंत होईल.
द्यायची.
तर मित्रांनो 80 पर्यंत होणार आहे. पाहू शकता जोडी पण चांगली आहे. काही मागणी केली का?
दाताला किती?
दाताला करदात.
तर दात.
दाताला करत जाते मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी चेतन भाऊ यांचं आगमन झालेलं आहे
काही मागणी झाली का?
हो, हा मागणी झाली.
भरपूर महिन्यानंतर.
कितीपर्यंत?
65-65 मध्ये मागून राहील.
65 65 65.
65ला मागू राहिले,
बरं, इकडची
ती बी ना 65ला मागून.
65,000ला मागू राहिले.
65ला मागणी झालेली.
हिची किंमत काय मग?
तिची 75 आहे.
75,000.
75,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी 65,000ला मागू राहिले. तो ही एक आणि एक जोडी पण चांगली, संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. ज्या आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो, पाहू शकता आपण जोडी वगैरे. मग
हो, नाव नाना भोसा खराब.
नाना भाऊ सखाराम.
मोबाईल नंबर
मोबाईल 88 04 00 32 32.
88 04 00 32 32.
32 32. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या खरेदी करायच्या असेल तर आपण कॉल करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
वर करणार तो नंबर.
तर किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
नमस्कार. दोन जोड्या आहेत.
दोन जोड्या आहेत. कसा आहे बाजार मग आजचा जोड्याचा?
जोडीचा बाजार चांगला आहे.
चांगला बाजार आहे आजचा. दोन जोड्या आलेल्या आहेत. कुठली खरेदी मग आपली आजची?
राजपूरची.
राजपूरची खरेदी मित्रांनो. दोन जोड्या आलेल्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी.
कोणती जातीची?
हे तिकडची आहे करगुंडे.
खरगुणी येते.
करगुनी.
तर एक नंबर जोडीची काय लावली किंमत आपण?
याची 90,000 सांगताय.
90,000 रुपये. आणि द्या घ्यायला कशी होतील?
ही 70ची.
70ला. काही बाजारात मागणी वगैरे गेली कोणी?
हो, 65ची मागताय.
65 पर्यंत मागू राहिले.
हो, सर्व गॅरंटी द्या.
काय गॅरंटी आहे दोघांचे? बाई माणसाची पूर्ण.
हो हो, पूर्ण गॅरंटी.
आणि व्यवहार व्यवहार कसा होणार आहे आपल्याकडे?
यांच्या का रोखच.
हा उधार रोख? रोख व्यवहार होणार आहे. ही जोडीचे
ही जोडीची आहे 85 सांगताय.
85,000 सांगू राहिले. आणि द्या घ्यायला
द्याय घ्यायची 80,000.
80 पर्यंत. काही मागणी वगैरे केली कोणी?
नाही, मागणी नाही.
नाही का अजून? दाताला आहे?
पूर्ण आहे ती.
दाताला पूर्ण आहे.
हो, गॅरंटी सर्व त्यांची.
काय गॅरंटी सर यांची? फुल गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी येणार आहे,
हो, सर्व कामाची.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
पूर्ण गॅरंटी.
हो, सर्व सर्व काम.
तर मित्रांनो दोन जोड्या आलेल्या आहेत. ज्या आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता.
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
हो, विजय पाटील, शिरपूर.
विजय पाटील,
Mobile number?
Mobile
9657271067.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊन खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे बा.